नमस्कार मित्रांनो, भारदस्त आवाजामुळे अनेकांच्या मनात भीती निर्माण करणारे अभिनेते म्हणजे निळू फुले. निळू फुले यांनी संपूर्ण कलाविश्व गाजवलं. मराठी म्हणू नका की बॉलिवूड, प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्यांच्या अभिनयाचा डंका वाजवला. आजही लोक त्यांचे सिनेमे तितक्याच आवडीने पाहतात. आजही त्यांचे चाहते त्यांच्याबद्दल जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक असतात. सर्वांना माहीत आहे की निळू फुले यांची मुलगी गार्गी फुले ही देखील अभिनेत्री आहे. मात्र आता त्यांचा जावाई देखील अभिनेता आहे हे फार कमी लोकांना माहीत आहे. तर मित्रांनो, आज आपण निळू फुले यांच्या जावयाविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, निळू फुले यांच्या जावईचं नाव ओमकार थत्ते असं आहे. कलर्स मराठीच्या इंद्रायणी या मालिकेतून त्यांनी छोट्या पडद्यावर पदार्पण केलं आहे. याच मालिकेत निळू फुले यांची मुलगी गार्गी फुले ही देखील सुद्धा छोट्याशा भूमिकेत झळकली आहे. त्यांचा जावई आणि मुलगी पहिल्यांदाच छोट्या पडद्यावर एकत्र स्क्रीन शेअर करताना दिसणार आहे. थ्री इडियट्स फेम ओमी वैद्य यांच्या आईच्या गावात मराठीत बोल या चित्रपटात ओंकार थत्ते यांनी एक महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. निळू फुले यांचा जावई म्हणून त्यांची अभिनय क्षेत्रात एंट्री झाली होती. चित्रपट करण्याअगोदर त्यांनी एक जाहिरात केली होती. त्यामुळे ओंकार थत्ते आता तिन्ही माध्यमातून झळकलेले पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना दिग्गज अभिनेते निळू फुले यांच्या जावयाविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.